ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुंदर गाव स्पर्धेत शिरोली ग्रामपंचायत तालुक्यात प्रथम, जिल्हा पुरस्काराच्या दृष्टीने पुढील काळात कामकाज करणार सरपंच पद्मजा करपे. माजी ग्रामीण विकास मंत्री आर आर पाटील सुंदर गाव स्पर्धेत हातकणंगले तालुक्यात पुलाची शिरोली ग्रामपंचायतीला प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये सुंदर गाव या योजनेअंतर्गत केलेल्या कामाची सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये क्रॉस तपासणी करण्यात आली होती. यामध्ये शिरोली ग्रामपंचायतीस शंभर पैकी एक्क्याण्णव गुण मिळाले आहेत. या पुरस्कारामुळे दहा लाखाचं बक्षीस प्राप्त झालं आहे. ही घोषणा गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी केली.
या स्पर्धेमध्ये पुलाची शिरोली, अंबप, कासारवाडी, नागाव, कापूरवाडी, बिरदेववाडी, दुर्गेवाडी, जुने पारगाव, साजनी, नेज, नरंदे, नवे पारगाव, तासगाव, वठार तर्फ वडगाव, चावरे या गावांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये पुलाची शिरोली या ग्रामपंचायतीला मूल्यमापन समितीने एक्क्याण्णव मार्क देऊन प्रथम क्रमांक देण्यात आला. ग्रामपंचायतीने राबवलेला घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी नियोजन, अंतर्गत स्वच्छता, शासकीय योजनांची परिपूर्ण अंमलबजावणी, माझी वसुंधरा उपक्रम, वीज बचत, एल ई डी योजना, साथीचे आजार होऊ नये यासाठी घेतलेली खबरदारी अशा अनेक कामांचा केलेला पाठपुरावा यामुळे शिरोली ग्रामपंचायत बक्षिसास प्राप्त ठरली आहे. या पुरस्कारातून मिळालेल्या रकमेतून अपारंपरिक ऊर्जा संबंधित अभिनव प्रकल्प, स्वच्छतेबाबत प्रकल्प, महिला सक्षमीकरण, स्वच्छता पाणी वितरण, सौर पथदिवे बसवणे, अतिक्रमण रोखण्यासाठी कुंपण तसेच नागरिकांच्या सोयीसाठी इंटरनेट वायफाय सुविधा उपलब्ध करून देता येणार आहे. आता जिल्हा पुरस्काराच्या दृष्टीने पुढील काळात कामकाज करणार असल्याचे सरपंच सौ पद्मजा करपे व ग्रामविकास अधिकारी ए वाय कदम यांनी सांगितलं. तसेच त्यांनी ग्रामस्थ, अधिकारी, कर्मचारी यांचे सहकार्य केल्याबद्दल आभार मानले.
मी सौ पद्मजा कृष्णा करपे, लोकनियुक्त सरपंच, शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माजी आमदार अमल माजी आमदार महादेवराव महाडिक साहेब तसेच अमल महाडिक साहेब आणि गोकुळच्या संचालिका शौमिका वहिनी यांच्या नेतृत्वाखाली एक वर्षापूर्वी ग्रामपंचायतीची सत्ता ताब्यात घेतली. या गावाची लोकसंख्या सत्तर हजार असून महाडिक कुटुंबियांच्या सहकार्याने एका वर्षात पंचवीस कोटीचा निधी आणला आहे. आम्ही आर आर आबा पाटील संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान यामध्ये सहभाग घेतला आणि आम्हाला पहिल्याच वर्षी तालुकास्तरीय प्रथम क्रमांक मिळाला. यामध्ये ग्रामस्थ, पदाधिकारी, कर्मचारी यांचे योगदान महत्त्वाचे आहे. भविष्यात जिल्हा आणि राज्यस्तरीय पुरस्कार यासाठी प्रयत्न करणार असून स सर्वांचं सहकार्य असावे हीच विनंती.
या पुरस्काराबद्दल ग्रामस्थांकडून कौतुक व अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.